नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha मध्ये आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मैदा किंवा कोणतंही ओव्हन किंवा मायक्रो न वापरता फक्त अंड्यापासून बनवण्यात येणारा हा cake. अगदी मस्त आणि फ्लफी असणारा हा cake आपण आज बघणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, रेसिपीला आपण सुरुवातच करूया. साहित्य न पाहता डायरेक्ट आपण सुरुवात करूया. आज इथे मी मोठं एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी साधारण अर्धी वाटी तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं राई जिरं घातलेलं आहे मी इथे एक पाव पाव चमचा. नंतर आपण बारीक चिरलेली मिरची घातली. मी इथे 3 मिरच्या बारीक एकदम चिरून घेतलेल्या आहेत. एकदम बारीक तुम्हाला बघू शकाल इथे मिरचीचा भाग अजिबात दिसत नाहीये. एकदम बारीक मिरची चिरून घ्यायची आहे. थोडी मिरची फ्राय झाली की त्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत. कांदे मात्र इथे मी जास्त घेतलेले आहेत. ते साधारण मी 4 कांदे घेतलेले आहेत आणि 6 अंडी घेणार आहे. 6 अंड्यांपासून आम्ही cake करणार आहे. इथे 4 मी मोठे कांदे घेतलेले आहेत. मस्त कांदा फ्राय करून घ्यायचा आणि जे भांडं घेणार आहात ते एकदम मोठं न घेता थोडं छोटंच घ्या, जेणेकरून तो व्यवस्थित फुलेल सुद्धा cake. नंतर आला लसूणची मी पेस्ट घातलेली आहे अर्धा चमचा. कांदा मात्र आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. कांदा आपला व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचा. अगदी त्याचा रंग बदलेल आपण बघाल इथे. थोडा मी त्याच्या झाकण ठेवून देते जेणेकरून तो कांदा लवकर शिजेल. आपला कांदा शिजत आलेला आहे, आपण बघाल त्याचा रंगही बदललाय, ब्राऊन रंग झालेला आहे. कांदा शिजून झाला आपला व्यवस्थित. तर पुन्हा झाकण ठेवले थोडं. कांदा आपला आता व्यवस्थित शिजला. त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा चिकन मसाला घातलेला आहे. ते आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आपण बघाल कांदा आपण जेवढा घेतला त्याच्या निम्माच कांदा राहिलेला इथे फ्राय झाल्यावर. इथे मी एका भांड्यामध्ये आता अंडी फोडून घेणार आहोत. 6 अंडी आपण इथे फोडून घ्यायचे आणि त्याच्यामध्येच आपण मीठ घालून ते मिक्स करून घ्या, मीठ पण घालून घेणार आहोत.
आपण डायरेक्ट अंडी फोडू शकतो, पण जर अंड्याची कवटी जर त्याच्यामध्ये गेली तर म्हणून आपण ते तुम्हाला मी दाखवण्यासाठी एका वेगळ्या बाउलमध्ये फोडून दाखवते. त्यामध्ये मी मीठ सुद्धा घालून घेणार आहे. तुम्ही मीठ कांद्यावर सुद्धा घालू शकता किंवा अंड्यामध्ये सुद्धा घालू शकता. इथे मी मीठ घातलेले चवीपुरती. आणि हे अंड्याचे बॅटर आपण त्या भांड्यामध्ये घेऊया. आता जिथे आपण कांदा फ्राय केला होता त्यामध्ये मी ओतलेलं आहे. गॅसवरून मी बाहेर घेतलेलं आहे भांडं, गॅसवर न घेता आपण आता हे गॅसच्या बाहेरच इथे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपण बघाल इथे मी पूर्णपणे मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर त्याचा रंग सुद्धा बदललाय. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ते भांडं गॅसवर मीडियम फ्लेमवरतीच ठेवणार आहोत. गॅस एकदम कमी करायचा, जास्त फास्ट ठेवायचा असेल तर ते करपेल आणि तो अंड्याचा म्हणजे फुलणार नाही व्यवस्थित तो cake, म्हणून तो आपण व्यवस्थित इथेच मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स झालेलं आहे आपला, ते आता आपण गॅसवर ठेवूया. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर गॅसवर ठेवलेल्या गॅसची फ्लेम सुद्धा कमी केली आहे. याच्यावर मी झाकण ठेवून देणार आहे. एक साधारण 4-5 मिनिटं आपण झाकण ठेवायचं आहे. 4-5 मिनिटात आपण बघूया, थोडं आपला बघाल फुलायला लागलेलं आहे. भांड्याला सुद्धा आपल्या झाकणाला लागल्यामुळे आपण झाकण थोडं उलटं, म्हणजे त्याला जागा मिळण्यासाठी थोडंसं गोलगट झाकण आपण ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याला फुलाला जागा मिळेल. अजून 2-3 मिनिटं आपण शिजू देणार आहोत. पूर्ण आपल्याला दिसेल बाजूच्या कडा सुद्धा अगदी ब्राऊन झालेल्या आहेत, म्हणजेच तो व्यवस्थित आपला तयार झाला आहे. गॅस आपण आता बंद करणार आहोत आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपल्या काबिल त्याच्या साह्याने आपण थोडा साईडने सोडून तो अलगद उचलता येतो. अशा प्रकारे आपला हा अंड्याचा बिना मैदा, बिना कोणताही सोडा किंवा बेकिंग पावडर न वापरता हा cake आपण बघितला. मित्रमैत्रिणी, तुम्हाला कशी रेसिपी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. ही रेसिपी मला माझ्या आत्याने शिकवली होती आणि मलाही आवडली, त्यामुळे तुमच्याकडे शेअर केली. तुम्हाला कसं वाटलं ती मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल नक्की ट्राय करा आणि शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. लहान मुलांना सुद्धा टिफिनमध्ये देण्यासाठी एक मस्त रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा खा आणि त्यांनाही आस्वाद घेऊ द्या.